दिवसापासून ही घटना झाली त्या दिवसापासून रोज माझं आणि पुण्याच्या कमिशनरांचं बोलणं होतंय. एसपींशी पण मी बोलले. याचं कारण की ती घटना जी झाली आहे ती पुणे हद्द ग्रामीण आणि शहराच्या अगदी बॉर्डरला झालेली आहे. अर्थातच तो भाग पुन्हा सिटीमध्ये येतो, पण एसपीचाही थोडासा रोल त्याच्यात असू शकतो. त्याच्यामुळे पुणा रुरल आणि पुणा सिटी हे दोघंही मिळून तिथे तपास करतायत. पण 5 दिवस पूर्ण झाले, अजून काहीही पत्ता लागत नाहीये. ही अतिशय गंभीर गोष्ट आहे आणि अस्वस्थ करणारी गोष्ट आहे, कारण का त्या भागातून आपण सगळेच दिवस रात्र असतो. म्हणजे आपण सगळे, मी तर आठवड्यातून दोनदा त्या रस्त्यानी जातेच जाते आणि रात्री अपरात्री असं काही ठरलेली वेळ नसते तिथे. तशी असं काही एरिया नाहीये की फार शांतता असते, तिथून गाड्या कंटिन्युअस येत असतात. आणि माझ्या माहितीप्रमाणे तिथे ते दोघं बसले होते, काही थोडीशी हालचाल होती, तिथे ती मुलं आली, त्यांनी त्यांचा मोबाईल असा थोडीशी चोरी टाईप करायचा प्रयत्न केला आणि त्याच्यानंतर ही घाणेरडी कृती केली. जे सामूहिक बलात्कार आपल्या भागात जिथून आपण सगळे रोज जा ये करतो हे होणे प्रचंड अस्वस्थ करणारी गोष्ट आहे. आणि दुर्दैव एवढं आहे की तिथेच पोलीस चौकी आहे आणि सरकारी पोलीस यंत्रणेकडे आपल्याला पाहिजे किंवा आपल्याला नागरिक, आपल्याला म्हणजे इंडिव्हिज्युअल आपण नाही, पण नागरिकांना जेवढी पोलीस असले पाहिजे तेवढे पोलीस खात्याकडे तेवढे लोक नाहीये. हे खूप चिंताजनक विषय की एकीकडे प्रचंड बेरोजगारी या राज्यात आहे, दुसरीकडे पोलीस यंत्रणेकडे गरज असूनही नोकऱ्या घेतल्या जात नाहीत आणि नोकऱ्या का घेतल्या जात नाहीत याचं उत्तर सरकारला द्यावं लागेल. आणि हे खूप कॉम्प्लेक्स इश्यू होऊन बसलाय महाराष्ट्रात. महागाई, बेरोजगारी, महागाई, बेरोजगारी, भ्रष्टाचार ही मोठी आव्हानं असून आता एक नवीन आव्हान महाराष्ट्र सरकारच्या विरोधात आलेलं आहे, ते म्हणजे फायनान्शियल मिसमॅनेजमेंट, म्हणजे आर्थिक अडचण. महाराष्ट्र प्रचंड आर्थिक अडचणीत आज आहे आणि याला पूर्णपणे जबाबदार महाराष्ट्र सरकार आहे. आणि महाराष्ट्र सरकारकडून वारंवार सांगितलं जातं all is well, all is not well. याचं कारण असं की महाराष्ट्र सरकारचंच एक डॉक्युमेंट आहे ज्याच्यात 2.5 लाखहून रुपयांपेक्षा जास्त कर्ज झालेलं आहे आणि फायनान्स मिनिस्ट्रीची नोट आहे की फायनान्स मिनिस्ट्रीनी कॉमेंट्स लिहिलेले आहेत की आता ह्या 1 2 3 4 ज्या काही गोष्टी आहेत त्या फायनान्स मिनिस्ट्री करू शकणार नाही, कारण का फायनान्स मिनिस्ट्रीकडे पैसे नाहीत. हे डॉक्युमेंट माझ्याकडे आहे आणि ते डॉक्युमेंट पत्रकारांकडूनच माझ्याकडे आले, मी तुमच्याबरोबर शेअर करायला तयार आहे. हा पहिला मुद्दा. आणि दुसरा मुद्दा, आजच संपूर्ण राज्यामध्ये 40,000 कॉन्ट्रॅक्टर्स, प्लीज नोट, 40,000 कॉन्ट्रॅक्टर आंदोलन करणार आहेत. हे कालपासून तुमच्या सगळ्यांच्या चॅनलवर येत आहे. का येत आहे? कारण का त्यांचं पेमेंट होत नाही. एकीकडे एवढे मोठे इन्फ्रास्ट्रक्चर प्रोजेक्ट चालले, पुण्यासारख्या ठिकाणी जो रिंग रोड होणार होता त्याचा कॉस्ट एस्केलेशन 20,000 कोटी रुपयांनी वाढलेला आहे. ही एक बाजू. दुसऱ्या बाजूला तुम्ही पैसे नाही आहेत तुमच्याकडे द्यायला म्हणून कॉन्ट्रॅक्टर्स आंदोलन करताय. तिसऱ्या बाजूला फायनान्स मिनिस्ट्री सांगते की आमच्याकडे पैसे नाहीत, आता नवीन काही जबाबदाऱ्या घेऊ नका स्पेंडिंगच्या. जे फिस्कल डेफिसिट आहे तरी किती या राज्यामध्ये, त्यामुळे प्रचंड अडचणीत. आणि I go back to my main point की त्याच्यामुळे कदाचित हे नवीन भरती करत नाहीयेत का? हा प्रश्न कुणाच्याही, ज्याला थोडंसं फायनान्स कळतं त्यालाही कळू शकतं. मी काय फायनान्शियल विझर्ड एक्सपर्ट नाहीये, पण पार्लमेंटमध्ये अनेक वर्ष फायनान्स बजेटवर मी पक्षाच्या आणि राज्याच्या वतीने बोलते. एवढं बेसिक बजेट हे आम्हाला सगळ्यांना कळतं आणि वाचतंय.
काही तुम्ही ज्या पोलीस चौकीचा उल्लेख केला, तिथे गस्तीला पोलीसही नव्हते.
नाही, हाच तर इश्यू आहे ना की मला हा प्रॉब्लेम फक्त इथे येत नाही, मला हिंजवडीला पण येतो. मला खडकवासल्यातल्या अनेक भागांमध्ये जिथे खूप वर्दळ आहे तिथे पोलिसांनी गस्त घातली पाहिजे. तुमच्यापैकी एका पत्रकाराचा काल मला सकाळी फोन आला होता की ते सकाळी 7:30 का 8ला वॉकला गेले होते कात्रजमध्ये. तिथे मेन रोड, ट्रॅफिक, लोक, दोन मुलं आली, त्यांच्या हातातून मोबाईल काढून पसार झाली त्यांच्या समोर आणि कुणाची तरी चेन, म्हणजे पेटी रॉबरी ज्याला म्हणतो, ती प्रचंड वाढलेली आहे. आणि ती कधी वाढते? ती वाढते जेव्हा इकॉनॉमिक क्रायसिस असतो. बेरोजगारी, भ्रष्टाचार आणि महागाई याच्यामुळे हा क्राईम वाढायला लागलेला आहे. हा पहिला मुद्दा. आणि दुसरा मुद्दा की क्राईम वाढायचं कारण वर्दीची भीतीच राहिली नाही. हे दुर्दैव आहे की ज्या महाराष्ट्राच्या पोलिसांचा सार्थ अभिमान आपल्याला सगळ्यांना आहे, त्या पोलिसांच्या वर्दीची भीती राहिली
काय नेमकं तपासात अडचणी काय आहेत? आता पोलिसांनी तुमच्याशी संवाद साधला काय?
नाही. त्यांचं म्हणणं आहे की त्यांना म्हणजे लिंकच लागत नाही. तुम्ही सांगा ना, त्या मुलींनी डिस्क्राईब केलंय अंधारात जे काय तिला वाटलं ते, पण त्याच्यानंतर आयडेंटिफिकेशन नॉर्मली काय होतं, एखादा व्हिडिओ असेल किंवा कॅमेरा असेल तर लोक आयडेंटिफाय करणं सोपं होतं. इथे जाता येता कुठलाच कॅमेरा नाहीये, तिथे लाईट नाहीये बापदेव घाटात, पूर्ण घाटात तिथे कॅमेरे नाहीयेत कुठलेही. आयडेंटिफाय करणार कसं अंधारात? म्हणजे ह्याचं. आणि तिथे चौकी आम्ही आग्रहानी, संजय जगताप आणि मी आग्रहानी ती चौकी का मागितली की ती खूपच तो एरिया मुवमेंट आहे, कोणी कधी अडकलं अडचणीत आलं तर मदतीला जागा नाही. आणि तो असा एक टर्व आहे, तो ब्लॅक स्पॉट आहे, तिथे मोबाईलही चालत नाही, म्हणून ती आपण पोलीस चौकी तिथे केली ना. त्याच्यामुळे खूप चिंताजनक आहे.
अशा घाटातल्या सगळ्या चौक्या बंद आहेत.
नाही.